आपण पाहताय मुक्त महाराष्ट्र रोख वार्तांकन रोखठोक बातमी चांगल्या वाहतवणुकीमुळे खुल्या कारागृहात ठेवण्यात आलेला जन्मठेपेचा कैदी पळून गेला होता त्याला मार्केटयार्ड पोलीस ठाण्यातील महिला अंमलदारांनी पाठला करून पकडले राजू पंढरीनाथ दुसाने वैवर्ष त्रेचाळीस राहणार महालगाव तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर असं या कैद्याचं नाव आहे खुल्या कारागृहात काहीसा खुल्या वातावरणात तो आला असला तरी काही दिवसातच रोजच्या त्याच त्या रुटीनला तो कंटाळला होता संधी मिळताच त्यानं धून टोकली होती राजू दुसाने याला वारजे माळवाडी येथील खून प्रकरणात दोन हजार पंधरा मध्ये अटक करण्यात आली होती तेव्हापासून तो कारागृहात होता त्याला सत्र न्यायालयाने चोवीस फेब्रुवारी दोन रोजी जन्मठेप व पाच रुपये दंडाची शिक्षा सुनावली होती त्याचे वर्तन चांगले असल्याने त्याची खुल्या कारागृहात रवानगी करण्यात आली होती एकोणीस ऑगस्ट रोजी नजर चुकून पळून गेला त्याचा सर्वत्र शोध घेतला जात होता भारत अनुषंगाने ऑगस्ट रोजी बंदोबस्त लावला होता महिला अंमलदार वेद पाठक लोणकर डोळसे हे मार्केट यार्ड मधील शिवनेरी रोड ते वकार महामंडळ रोड अशी पायी पेट्रोलिंग करत होते मार्केट यार्ड गेट नंबर एक जवळील रिक्षा जवळ एक व्यक्ती संशयितरित्या उभा असलेला दिसून आला महिला अंमलदार वेद पाठक यांना राजू कारागृहातून पळून गेल्याचा मेसेज व्हॉट्सअप वर मिळाला होता त्यावरील फोटोमधील मधील वर्णनाची ती व्यक्ती दिसत होती त्यामुळे त्यांनी त्याच्या जवळ जाऊन त्याला नाव पत्ता विचारले असता तो उडवा उडवीची उत्तरे देऊ लागला पोलिसांना घाबरून तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला त्यावेळी त्यांनी सोबत असलेल्या सहकार्यांच्या मदतीनं थोड्याच अंतरावर त्याला पकडून पोलीस ठाण्यात आणले त्याची चौकशी केली त्यावेळी त्यांना आपलं नाव राजू पंढरीनाथ दुसाणे असं सांगितले एरवडा पोलीस ठाण्यात फोन करून खात्री करण्यात आली पुढील तपासासाठी त्याला एरवडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले एरवडा कारागृहातील खुल्या कारागृहात त्याची रवानगी करण्यात आली असली तरी तेथील रोजच्या त्याच त्या रुटीनचा कंटाळा असल्याने आपण पळून बाहेर पडल्याचं त्यानं सांगितलं ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील पोलीस उपायुक्त आर राजा सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे मार्केटयार्ड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माया देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस अंमलदार वेद पाठक लोनकर डोळसे यांनी केली आहे